दिनांक दहा ते बारा एप्रिल या कालावधीत श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगर इथं चैत्र पौर्णिमेची यात्रा साजरी होणार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक सहभागी होतात. भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं आणि वाहतूक सुरळीत राहण्यासाठी वाहतूक शाखा कोल्हापूरमार्फत नियोजन करण्यात आले. भाविक आणि वाहन चालकांनी वाहतूक नियोजनास सहकार्य करावं, सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाला मदत करावी असं आवाहन कोल्हापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं करण्यात आले. श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगर इथं दहा ते बारा एप्रिल या कालावधीत चैत्र पौर्णिमेची यात्रा साजरी होणार आहे. या अनुषंगानं कोल्हापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं वाहतुकीचं नियोजन करण्यात येते. दहा एप्रिल रात्री आठपासून मालवाहतूक ट्रक, अवजड वाहनं, ट्रॅक्टर, तीन चाकी रिक्षा यांना केरली, कुशेरे, वाघबीळ, गिरोली इथं नाकाबंदी करण्यात आली आहे. बारा एप्रिल सकाळी पाचपासून दुचाकी वाहनांना दानेवाडी क्रॉसिंग, जुने आंब्याचे झाड, गिरोली फाटा इथून डोंगरावर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. केरली कुशेरे मार्गे येणारी वाहनं गायमुख जुने आंब्याचे झाडाचे मार्गे तर गिरोली यमाई मार्गे येणारी वाहनं श्रावणी हॉटेल फाटा डोंगरावर जाऊ शकतात. बारा एप्रिल दुपारी चारपासून एस टीसह कोणत्याही वाहनांना डोंगरावर जाण्यास पूर्ण बंदी केली आहे. भाविकांनी याआधी डोंगरावर पोहोचावं. दहा एप्रिल रात्री आठ वाजल्यापासून ते बारा एप्रिल रात्री अकरापर्यंत कोल्हापूर बोरपाडे फाटा मार्गावरील सर्व अवजड वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली असून त्यांनी कोडोली वाठारमार्गे राष्ट्रीय महामार्गाचा वापर करायचा आहे. भाविक आणि वाहनचालकांनी वाहतूक नियोजनाला सहकार्य करावं, सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाला मदत करावी असं आवाहन कोल्हापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं करण्यात येते.